ते कत्तलखान्याचं आरक्षण रद्द करण्याचा निर्णय, तशा संदर्भातले आदेश हे आदरणीय देवाभाऊंनी आयुक्तांना दिले. तमाम आमच्या या समस्त ग्रामस्थ जी मंडळी आहेत, मोशी, डुडुळगाव, चऱ्होली या ग्रामस्थांच्या माध्यमातून व जे भाविक आहेत, अखंड वारकरी समुदाय वैष्णव समाज जो आहे, भागवत धर्माची पताका घेऊन आज पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करतो, त्या सगळ्यांच्या माध्यमातून देवाभाऊंचं मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय या माध्यमातून घेतलाय. मी तमाम त्या आमच्या चऱ्होली, मोशी, डुडुळगावच्या सगळ्या ग्रामस्थांनी जे निवेदन 4 दिवसापूर्वी त्या कार्यक्रमात देवाभाऊंना दिलं होतं, त्याचा निर्णय झाला आणि सगळ्या त्या ग्रामस्थांच्या एकजुटीचं मनापासून अभिनंदन आणि देवाभाऊंचं धन्यवाद. गायीची कत्तल झाल्यानंतर आपल्याला असं वाटत नाही, आपल्या धर्माबद्दल कोणीतरी गायीची कत्तल केल्यानंतर आपल्याला राग येत नाही? ती गाई दूध देते, अरे आपल्याकडे गाई दूध देत नसली तरी आपण गाई आपल्या दावणीला बांधून ठेवतो. त्या गायीचं रक्षण करण्याचं सामर्थ्य आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही करतो. त्यामुळे आम्हाला आहे ना, आमच्या धर्माबद्दल बोलताना आम्ही कुणाच्याही संदर्भामध्ये चुकीची भूमिका घेत नाही, पण आमचा धर्म वाचला पाहिजे, आमच्या धर्मातली संस्कृती वाचली पाहिजे, परंपरा वाचली पाहिजे, त्यासाठी आम्ही गेले पाहिजे.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
रोज उन्हात आम्ही हो जळतो, कधी पाण्यातही तळमळतो.
रोज उन्हात आम्ही हो जळतो, कधी पाण्यातही तळमळतो.
दादा भुकेन जीव कळवळतो, कधी घामात रगात गळतो.